हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आपण आज आलेलो होतो, तुम्हाला तर माहितीच होतं आपण कराडमध्ये आलो आहे. तर कराडमध्ये मावशी आज आपल्याला घाटावरती घेऊन आली आहे. तर मावशी तुम्हाला सांगेल पुढची गोष्ट.
खूप पुढे आलोय.
तर मावशी आपल्याला प्रॉपर सांगेल की आपण कुठे आलेलो आहोत ते. तर आम्ही आलेलो आहोत घाटावरती आणि मावशी तिकडे व्यवस्थित सांगेल तुम्हाला.
आपण आलोय घाटावर. घाटावर म्हणजे इथं दोन नद्याचा संगम झालाय, त्यामुळे ह्याला नाव दिलेलं आहे प्रॉपर प्रीती संगम. तर बघू शकता, दाखव जरा इकडे दोन नद्या, एक इकडून आलेले, एक इकडून आलेले. कृष्णा आणि कोयना या दोन नद्याचा संगम झालेला आहे. तसंच तुम्ही इकडे वरती पाहू शकताय, भारताचे पहिले पंतप्रधान आपले यशवंतराव चव्हाण यांची समाधी इथंच आहे. बघू शकाल आपण. अजून आम्ही भरपूर फिरणार आहे आणि भरपूर तुम्हाला गोष्टी दाखवणार आहे.
किती छान नजारा आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे वेदांत खेळतोय पाण्यात. आणि खूप दिवसापासून, म्हणजे खूप वेळा मी गावाला गेले, पण मी एकदासुद्धा घाटावरती गेले नव्हते. माझी घाटावरती जायची खूप इच्छा होती. माझ्या मागून किती वेळा हे गेले. हे तर 2 दिवसासाठीच यायचे, पण हे सुद्धा जाऊन आले. एकदा नाही तर दोन दोन तीन तीन वेळा हे सुद्धा जाऊन आले. मुलंसुद्धा दोन दोन तीन तीन वेळा जाऊन आले त्यांच्या मामासोबत. पण माझा काही योगच लागत नव्हता. तर मी म्हटलं की नाही, पर्सनली थोडा वेळ काढून आपण आता आलो तर मला घाटावरती जायचंच आहे. तर म्हटलं की चला जाऊन येऊया. आणि मी पण खूप मजा केली पाण्यामध्ये. खरंच खूप भारी वाटलं. मला वाटलं की काय असेल, नदी असेल, पण नाही, ते खूप छान आहे. आणि जर का तुम्ही कराडमध्ये राहत असाल तर तुम्ही गेला नसेल तर असं होणारच नाही. पण खरंच जर का नसेल गेला तर नक्कीच जावा. माझ्यासारखा लेट करू नका, खूप मिस कराल. आणि मला तर खूपच आवडलं, खूप छान पाणी होतं. आणि ॲक्च्युली आम्हाला बोटिंग करायची होती, पण आम्हाला बोटिंग काही करता आली नाही. आणि इथे वेदांत आणि मी बसलेलो. वेदांतला लागलेली होती भूक. तर वेदांतला म्हटलं ठीक आहे, आता हे तुमचं सर्व खेळ खेळून झाल्यानंतर आपण जाऊया बाहेर आणि काहीतरी खाऊन घेऊया. त्याच्यामध्ये ह्याला अद्विकला घोडासवारी करायची होती आणि दादाला बसायचं नव्हतं. वेदांतचं तर रडणं चाललेलं तुम्ही बघू शकता आणि अद्विकचं हसणं चाललेलं. वेदांत खूप घाबरत होता. आणि त्याच्यानंतर मग वेदांत फायनली बसला की मम्मी तू माझ्या पाठीच राहा, मला भीती वाटते, भीती वाटते. म्हटलं काही टेन्शन घेऊ नकोस, तू बस, तू मी आहे पाठीमागे. त्याच्यानंतर मग बघू शकता, नंतर तिथून ते लोक उतरल्यानंतर वेदांनी एक राईड करायची होती वेदांतला गाडीची, ती सुद्धा त्याने केली. त्याचं काही शूट करता आलं नाही. आणि नंतर मग हे लोक तिथून उतरल्यानंतर भूक लागल्यानंतर थोडंसं खाल्लं काहीतरी भूक लागलेली म्हणून. आणि सीधा घुसलं गेम झोनमध्ये. गेम झोनमध्ये दादा इथे ह्या साईडला खेळत होता आणि इथे इथे अद्विक म्हणजे लहान मुलांना खूपच छान होतं गेम झोनचं एक, म्हणजे तिथे एकच रूम होता, पण त्याच्यामध्ये खूप सारे गेम होते. 80 रुपीज तिकीट होते ह्याच्यामध्ये. आणि अद्विकने खूप मजा केली तिथे. अद्विकचे 2-3 मित्रसुद्धा झाले. आणि अद्विकला म्हणत होती मी, चल बाबा चल, किती वाजले किती वाजले, लिटरली आम्हाला 10 10:30 झालेले. आणि हा मुलगा काय इथून निघायचं नावच घेत नव्हता. खालती आहे म्हटलं तर तो अजून वरती जायचा, मम्मी थांब थोडा वेळ, थोडा वेळ थांब. आणि अर्धा तासच असतो, पण काय माहिती त्या मॅडमसुद्धा अर्धा तास होऊन गेला तरी याला ह्याचं नाव का घेत नव्हतं की काय आता तुमचा टाईम झाला आहे करून निघा. तर नाही, हा खालती आला का वर, वरती आला का खाली, असं झालेलंच होतं. ह्याचे तिथे 2-3 मित्रसुद्धा झाले, म्हणजे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीत आम्ही खरंच मी गेले आणि मला खूप बरं वाटलं. तर तुम्ही एकदा नक्की जावा. आणि असा होता माझा आजचा दिवस.